सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत सत्ताधारी काँग्रेसच्या विरोधकांनी सोशल मीडियावर माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे व आमदार प्रणिती शिंदे यांना लक्ष्य केलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून स्थानिक मुद्द्यावर जाब विचारणाऱ्या या पोस्ट टाकण्यात आल्या आहेत. बघा काय आणि कशा वादग्रस्त पोस्ट आहेत. या पोस्ट दाखवणं त्यामुळे आमदार प्रणिती शिंदे या संतप्त झाल्या असून त्यांनी या पोस्ट संदर्भात सायबर सेलकडे तक्रार केली आहे आणि यापुढे येणाऱ्या पोस्टवर पण तक्रार करणार असल्याचं म्हटलं आहे.
हे बघा, आम्हाला त्यांनी ते केलं म्हणून आम्ही हे करणार आहोत. आम्हाला त्यांच्या एवढं खालच्या पातळीला जायचं नाही आहे. आमचा हेतू आहे लोकांची सेवा, लोकांची स्वप्न पूर्ण करणं हा आमचा हेतू आहे. आम्ही आमच्या कामाच्या आधारावर ही निवडणूक लढवणार आहोत. दुसऱ्यांना कमी लेखून निवडणूक लढवणं हे काँग्रेसचे संस्कार नाही
सोशल मीडियावरती अपप्रचार होतो, त्याच्यामुळे काय सांगा?
मी म्हणाले, जे करतात त्यांना त्यांची जागा जनता दाखवतच असते आणि जो अपप्रचार होतो त्याचे प्रत्येक गोष्टीची नोंद घेऊन आम्ही सायबर कंप्लेंट ह्या ठिकाणी करत आहोत 100%.
SBN मराठीसाठी वाशिम अत्तार, सोलापूर.